नवी मुंबई पोलिसांनी अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांविरोधात धडक कारवाई सुरू केली आहे. तर नशामुक्त नवी मुंबई अभियानाअंतर्गत कोट्यवधी रुपयांचा अंमली पदार्थ नष्ट करण्यात आला. त्यामध्ये तब्बल 26 कोटी 48 लाख रुपये किमतीचा अंमली पदार्थांची विल्हेवाटही लावण्यात आली आहे. तर हा अंमली पदार्थ नष्ट करण्याचा कार्यक्रम तळोजामधल्या मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनी ह्या ठिकाणी आयोजित केलेला होता. तर नष्ट करण्यात आलेल्या अंमली पदार्थांमध्ये MD, heroin, cocaine, गांजा, चरस, अफीम आणि LSD paper ह्यासारख्या घातक अंमली पदार्थांचा समावेश आहे. यावेळी आमदार मंदा म्हात्रे यासह पोलीस आयुक्त संजय येनपुरे, इतर वरिष्ठ अधिकारी सुद्धा उपस्थित होते.
आज रोजी आपल्या नवी मुंबईच्या हद्दीमध्ये मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनी आहे. त्या ठिकाणी आपणा सर्वांना माहिती असेल की केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाचा ड्रग्जच्या विरुद्ध मोठी मोहीम राबवण्याचा जो उपक्रम आहे, त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी 25 कोटी 48 लाखाचं इतकं नवी मुंबई आयुक्तालयात पकडलेले ड्रग्ज जे आहेत, ज्याच्यात गांजा आहे, MD आहे, हेरॉईन आहे, चरस आहे, कोकेन आहे, अशा विविध स्वरूपाच्या ऑर्गॅनिक आणि सिंथेटिक ड्रग्ज जी काही आहे, तर त्याचा मुद्देमालाचा विनाश आपण आज या ठिकाणी करत आहोत. या संदर्भाने शासनाची एक कमिटी आहे. त्या कमिटीच्या माध्यमातून या ड्रग्जच्या डिस्पोजलच्या संदर्भाने नियम बनवण्यात आलेले आहेत आणि त्या नियमांचं पालन करून या ठिकाणी आज ड्रग्जचं डिस्पोजल होत आहे.
नवी मुंबई आयुक्तालयातले जे सगळे पोलीस अधिकारी, आयुक्त असतील, यांच्या मेहनतीने आणि प्रयत्नाने जवळजवळ 26 कोटी 42 लाखाचं, 48 लाखाचं ड्रग्ज पकडण्यात आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, नवरात्रीचा उत्सव सुरू आहे आणि या नवरात्रीच्या उत्सवामध्ये दसऱ्याच्या दिवशी आपण संपूर्ण ज्या चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी ज्या असतात, त्यांचा आपण नाश करतो, त्यांना जाळून भस्म करतो. आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही जी कंपनी आलेली आहे, या कंपनीला जवळजवळ आपल्या सरकारने 70 एकर जागा दिलेली आणि या जागेमध्ये मोठा प्लांट टाकून वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत, त्या गोष्टींचा इथे विनाश होणार. आणि पहिली गोष्ट, आज आपण नवी मुंबई आयुक्तालय आणि सगळे अधिकारी माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण आज हा पहिला जो ड्रग्सचा जो माल आहे, तो आपण आज इथे भस्म करत आहोत, तो जाळून खाक करत आहोत. आपल्याला माहिती आहे की नशेने आज नवीन पिढी आपली संपूर्ण महाराष्ट्रात नाही, देशात नाही, विदेशात नाही, सगळीकडे आपली नवीन पिढी ही आज नशेच्या आहारी चाललेली आहे. आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण आदरणीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली ही, जे गृहमंत्री पण आहेत, घेतलेली महाराष्ट्रात मोहीम आणि सर्वात महाराष्ट्रात सगळ्यात पहिला जे कोणी मोहीम इथे आखली असेल तर बेलापूर मतदारसंघातले आमचे नवी मुंबई कार्यालय जे आहे, आयुक्तालय, सगळ्या अधिकाऱ्यांची मेहनत, प्रयत्न आणि त्याच्यामुळे आजचा दिवस हा आमचा यशस्वीपणे हे ड्रग्ज जाळण्यासाठी आज आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतलेला आहे. भविष्यात तरुण पिढीने या मार्गाला जाऊ नये किंवा ड्रग्ज घेऊ नये आणि शाळा, कॉलेज, कुठली कुठली स्थळं असतील, आपल्या मीडियाच्या माध्यमातून पण मी आपल्याला पण आवाहन करते की आपल्यालाही काही माहिती असतील तर आमच्या नवी मुंबई आयुक्तालयामध्ये आपण ती माहिती दिली पाहिजे. आम्हाला दिली तरी आम्ही लोकप्रतिनिधी संपूर्ण अधिकाऱ्यांना ही माहिती देत असतो आणि त्या पद्धतीने आपल्याला माहिती आहे सगळ्यात जास्त चरस, गांजा हा पण सगळ्यात जास्त नवी मुंबईकरांनी पकडला. मग तो टोल नाक्याला असेल, उलव्यात असेल, कोपरखैरण्यात असेल, सगळीकडे छोटे छोटे धंदे सुद्धा आपण झोपडपट्टीमधले आपल्या पोलीस आयुक्तालयाने हे संपूर्ण नेस्तानाबूत केले. जिथे जिथे पोलिसांना कळतं तिथे तिथे आमचे अधिकारी जाऊन सगळ्या अधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देते. आमचे पोलीस आयुक्त असतील, मिलिंद भारदे असतील, साहेब असतील, फारुख साहेब असतील, सगळी पूर्ण त्यांची टीम असेल, या टीमला मी धन्यवाद देते की जागरूकता एक वर्षाच्या आत, आमच्याकडे नवी मुंबईत कार्यक्रम एक वर्षापूर्वी झाला, एक वर्षाच्या आत आज जर एवढ्या कोटीचा माल नवी मुंबई आयुक्तालय जप्त करू शकतो तर महाराष्ट्रात मला वाटतं सगळ्या पोलीस आयुक्तालयाने हा आदर्श घेतला पाहिजे. आणि जास्त मेहनतीने जर आपण ड्रग्ज मोठ्या प्रमाणात पकडला तर आपण मुलांचं जीवदान जीवन हे चांगलं सुरळीत करू शकतो. मी पालकांना पण विनंती करीन की जे कोणी पालक आपले मुलं अशा या धर्मसंकटात अडकलेली आहेत तर त्यांनी सुद्धा येऊन जर गपचूप आम्हाला लोकप्रतिनिधींना किंवा पोलिसांना माहिती दिली तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही अनेक मुलांना पकडू शकतो. मध्यंतरी बरीच मुलं आम्ही पकडली नवी मुंबई आयुक्तालयाने. आपल्याला माहिती आहे मागे शिरोडा असेल, सीबीडी बेलापूरचे असतील, अनेक ठिकाणी आपल्या पोलीस आयुक्तालयाने लोक पकडली, त्यांच्याकडनं माल जप्त केलेला आहे. तर माझं पालकांना पण आव्हान आहे, शिक्षकांना आव्हान आहे, एखादा विद्यार्थी शाळेमध्ये कॉलेजमध्ये जर अशा प्रमाणे वागत असेल तर आपण स्वतः आपल्या अंगावर न घेता, कारण घाबरतात लोक, मुलं काही मारतील का, हल्ला करतील का, तर त्यावेळी तुम्ही आमचं लोकप्रतिनिधींचं पोलिसांचं साह्य घेतलं तर मला वाटतं निश्चित स्वरूपामध्ये नवी मुंबई नाही महाराष्ट्र ड्रगमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा संपूर्ण नवी मुंबई पोलीस आयुक्तालयांचं अभिनंदन करीन की वेळोवेळी आणि जी कंपनी आपल्याकडे आलेली, कंपनीचं नाव काय आले, त्या कंपनीने जी माहिती दिलेली आहे आता मला अतिशय उत्तम, म्हणजे सगळं बेस्ट.
मुंबई वेस्ट मॅनेजमेंट लिमिटेड
आपण हेच नुसतं नाही तर इतर प्लास्टिक आहे, कचरा आहे, वेगवेगळे समाजामध्ये जे निरुपद्रवी हे आहेत, वस्तू आहेत, त्यांना त्याच्यावर ते प्रक्रिया करून काम करतात.
मी त्यांना सांगितलं, आमच्या नवी मुंबई महानगरपालिकेत पण या, एकदा आमच्या आयुक्तांना प्रेझेंटेशन द्या, नक्कीच आम्ही तुम्हाला तिथे मदत करू. अशा पद्धतीने महाराष्ट्रात सगळ्यांनी जर काम केलं, त्यांच्या देशभर विदेशात कार्य आहे, ते बघून मोदीजींनी आज आमच्या देशाचे पंतप्रधान त्यांनी संपूर्ण देशामध्ये काम करायला या कंपनीला मदत केलेली आहे. आज 70 एकर जागा या आपल्या सरकारने यांना फ्री दिलेली आहे आणि त्या माध्यमातून हे आज काम करतात. आमचे सगळ्या अधिकाऱ्यांचं खरं म्हणजे कौतुक करावं तेवढं कमी आहे. परवाच एक आपल्या नवी मुंबईमध्ये चोरी पकडली गेली नेरूळ पोलीस स्टेशनला. सांगायचं तात्पर्य, कारण ते मी फोन केल्यानंतर 25 तोळं सोनं कलकत्ता आणि कुठे कुठे जाऊन आणलं, कॅश आणली आणि त्यामुळे त्या नेरूळच्या पोलीस स्टेशनाचं पण मी अभिनंदन करणारच आहे, त्यांचा सत्कार करणारच आहे. पण आनंदाची गोष्ट आहे की पोलिसांनी जर मनात आणलं तर पाताळात जरी कोण जाऊन लपला ना चोर, तर त्याला ते शोधू शकतात. फक्त पोलिसांना आपण स्वतः त्यांना बळ दिलं पाहिजे, त्यांना संरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, तर त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, तर त्यांचं बळ वाढणार आहे. एकीकडे आपण पोलिसांना मदत करत नाही, त्यांना डॅमेज करतो आणि दुसरीकडे आपण मदतीची अपेक्षा करतो. आपल्याला माहिती आहे, RR Patil home minister असताना या नवी मुंबई पोलीस आयुक्ताला मी मॅन पॉवर आणून दिली, त्यावेळी गाड्या आणून दिल्या, वेपन आणून दिलं. कारण त्यावेळी चड्डी बनियान गँग हे पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये, नवी मुंबईमध्ये त्यांनी फार उत्पात लावला होता. त्यावेळी सुद्धा नवी मुंबई पोलीस आयुक्ताला आपण खूप मदत केली आणि आजही करून जातो. काली आमच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सानपाड्याला नवीन पोलीस आयुक्तालयाचं उद्घाटन झालंय. पोलिसांना नवी मुंबईच्या वतीने मी शाश्वत करू इच्छिते की जी जी काही तुम्हाला मदत लागेल, जी जी तुम्हाला पोलीस स्टेशनला मदत लागेल, मग संगणक असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला साहित्य असतील, ते पुरवण्याचं काम आम्ही नक्की आमदार निधीतून केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.